नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, pandharpurच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा टाकळी या गावामध्ये मी आज उभा आहे. pandharpur मंगळवेढचे येथील आमदार samadhan avtade यांच्या माध्यमातून या गावामध्ये आधी अनेक विकास कामं झाली आहेत, ती कामं पूर्ण आहेत. आता या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी आला आहे आणि त्या कामाच्या निधीचं उद्घाटन मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ मालक आवताडे आपल्यासोबत आहेत. नेमकं मला कशा पद्धतीचं उद्घाटन चालू आहे आणि काय काय कामाचं उद्घाटन झालं?
आज या ठिकाणी लक्ष्मी टाकळीमध्ये आपल्या गावामध्ये आज या ठिकाणी आमदार साहेबाच्या प्रयत्नातून विविध विकास कामाचं उद्घाटन सकाळपासून या ठिकाणी संपन्न होतोय. त्यामध्ये रस्ते असतील, सभा मंडप असेल, जिम असेल विद्यार्थ्यांसाठी, तसेच या ठिकाणी लाईट्स लाईटची काही कामं असतील किंवा पाणी पुरवठ्याची कामं असतील, अशा विविध कामाचं उद्घाटन या ठिकाणी आज सकाळपासून संपन्न होतंय. आणि या कामाच्या निमित्तानं या ठिकाणी उद्घाटन करत असताना आम्ही बघतोय त्या भागातील नागरिकांना अतिशय मोठ्या प प्रमाणात या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावर या ठिकाणी आनंद मला दिसतोय. कारण गेल्या अनेक वर्षापासून पंचवीस ते तीस वर्षापासून काही भागातले रस्तेसुद्धा या ठिकाणी झाले नव्हते. ते रस्ते या ठिकाणी आमदार साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मार्गी लागत असताना, उद्घाटन करत असताना मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय. कारण की गेल्या कित्येक अनेक वर्षापासूनचा हा प्रश्न आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सुटताना मी आज उद्घाटन करत असताना पाहतोय.
खरं तर मगाशी फुलेनगरमध्ये महिला अतिशय अतिशय हक्काने तुम्हाला सांगू त्या कामं दादा हे झाले पाहिजे, ते झाले पाहिजे, आणि आमदार साहेबांच्या व्यवस्थेमुळे मतदारसंघातले अनेक उद्घाटन बी तुमच्या हस्ते झालेत. एक समाधान वाटते का तिचं?
शंभर टक्के आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून अडीच ते तीन वर्षापासून या ठिकाणी विकास कामाची गती आपण पाहताय. आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण मागचा देखील ग्राफ या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षापासूनचा या ठिकाणी निधी काढा आणि आमदार साहेबांना या ठिकाणी जनतेने आशीर्वाद दिल्यानंतर अडीच ते तीन वर्षातला ह्या निधी काढा, आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी जाणवेल. पंधरा ते वीस वर्षापासून जेवढा निधी एखाद्या गावात येऊ शकला नाही तेवढा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या अडीच ते तीन वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी आलेला आपल्याला निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला दिसेल. आणि हे करत असताना मी उद्घाटनाच्या निमित्तानं प्रत्येक गावामध्ये जातोय, मला त्या ठिकाणी उद्घाटन करत असताना मनापासून या ठिकाणी समाधान वाटतंय. कारण की आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या विधानसभा दोन्ही pandharpur असेल, मंगळवेढा असेल, या दोन्हीही तालुक्यातला विकास या ठिकाणी होताना आपण सर्वजण पाहतोय.
खरं तर pandharpur मंगळवेढा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न बॅकलॉगला राहिले होते यांनी तसं सांगितलं आणि अनेक प्रश्नाच्या मार्गेही समाधानाच्या काळामध्ये झालेले असं सांगितलं गेलं. खरं तर आमदार साहेबांचा काळ बघायला गेलं तर हे अतिशय थोडा अडीच वर्षाच्या काळामध्ये अनेक मोठी कामं झाली. या टाकळी गावामध्ये ड्रेनेजची समस्या असेल, रस्त्याची समस्या असेल, सभामंडप असतील किंवा किंवा कोणते मंदिर असतील, डी पीच्या समस्या असतील, या अनेक समस्या समाधानाच्या काळामध्ये सुटल्याचं चित्र किंवा इथल्या लोकांकडून मगाशी प्रतिक् प्रतिक्रिया घेतल्या, त्यांनी अगदी समाधानकारक प्रतिक्रिया या ठिकाणी दिल्या. कॅमेरामॅन महेशसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, टाकळी, तालुका pandharpur.